परळीच्या फौजदारी न्यायालयाने धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे करुणा मुंडे यांच्या याचिकेवरून. दुसरीकडे राजेसाहेब देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये 122 मतदान केंद्रांवर पुन्हा मतदान घेण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. आता हे दोन्ही न्यायालयीन सध्या विषय आहेत धनंजय मुंडे यांच्या समोर आणि ते कायद्यातील पळवाटा लक्षात घेऊन आपली निश्चितपणे सुटका करून घेऊ शकतात की काय, किंवा त्यांना मंत्रीपदच नाही तर आमदारकी देखील गमवावी लागेल की काय, याबद्दल जोरामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून. आता मंत्री महोदय धनंजय मुंडे हे अनेक अर्थाने अडचणीत आलेले आहे. करुणा मुंडे यांच्याबरोबर आपले जे संबंध आहेत ते त्यांनी यापूर्वी अनेकदा मान्य केलेले आहेत आणि इतकंच नाही, 2021 मध्ये ज्या वेळेला रेणू शर्मा यांनी त्यांच्या विरुद्ध बलात्काराची तक्रार केली होती, नंतर ती मागे घेतली, त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी फेसबुकवर पोस्ट टाकून करुणा मुंडे यांच्याबरोबर असलेले आपले सहमतीचे संबंध याच्याबद्दल स्पष्ट खुलासा करून टाकलेला होता. आता करुणा मुंडे यांच्यापासून त्यांना 2 अपत्य झालेली आहेत आणि एकूण आपल्याला 5 अपत्य आहेत असा उल्लेख त्यांनी परळी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जे शपथपत्र निवडणूक आयोगाकडे दाखल केलं होतं त्यामध्ये म्हटलं होतं. त्यामध्ये मात्र करुणा मुंडे यांचं नाव नव्हतं आणि करुणा मुंडे यांच्या नावावर जी संपत्ती आहे त्याचा देखील त्यांनी उल्लेख केलेला नव्हता. 2019 ते 2024च्या दरम्यान त्यांची संपत्ती ही दुपटीने वाढली, 59 कोटीपर्यंत गेली, 23 कोटीवरून. हे सगळं त्यांनी ते म्हटलं होतं. मग माझं नाव त्यांनी का शपथपत्रामध्ये दाखल केलेलं नाही असा आक्षेप घेत करुणा मुंडे यांनी परळी फौजदारी न्यायालयामध्ये आपली तक्रार केलेली आहे. त्यावरून त्यांना ती कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. दुसरीकडे राजेसाहेब देशमुख यांनी निवडणूक काळामध्ये जे काही गुंडगिरी झालेली आहे, जे मतदान केंद्र बळकावण्यात आलेले आहे, सीसीटीव्ही फुटेज किंवा सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून टाकलेले आहेत, या संबंधी 21 नोव्हेंबरलाच म्हणजे मतदान ज्या दिवशी झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी तक्रार केलेली आहे. आता याच्यामध्ये जसं धनंजय मुंडे यांनी कबुली की करुणा मुंडे यांच्या सोबतचे आमचे संबंध हे कबूल करून टाकलेले, त्याचा आधार घेऊन त्यांना त्यांच्या वकिलामार्फत आपलं म्हणणं 24 फेब्रुवारीला सादर करता येणार आहे.
विशेष म्हणजे करुणा मुंडे यांचा मुलगा, धनंजय मुंडे यांचा मुलगा हा आता वडिलांची बाजू घेतोय. करुणा मुंडे ह्या कशा त्रास द्यायच्या त्यांना, आम्हाला देखील कसा त्रास झालेला आहे हे त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे. आणि आता प्रसार माध्यमांनी आमच्या घरामध्ये पाऊल ठेवू नये अशी देखील ताकीद त्यांनी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी अक्षरशः मीडियाच्या प्रतिनिधींना हकलावून दिलेलं आहे घरातून, असा प्रसंग त्यांनी आपण पाहिलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे हे कौटुंबिक वाद असल्याचं कारण दाखवून आपली सुटका त्या प्रकरणामधून करून घेऊ शकतात आणि त्यांचा त्याबद्दलचा जो प्रामाणिकपणा आहे तो प्रामाणिकपणा लक्षात घेऊन न्यायालय त्याचा विचार करू शकतं याची अधिक शक्यता आहे. आता करुणा मुंडे यांना वाल्मिक कराडांनी कशी मारहाण केली होती, मग त्यांना जेलमध्ये कसं टाकलं होतं की ते पोलीस अधिकारी, मग त्यांनी कसं ढोंग केलं महिला असल्याचं, आणि ते रिव्हॉल्वर जे आहे ते त्यांच्या कारमध्ये कसं ठेवलं, याच्या अनेक कहाण्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता करुणा मुंडे यांना न्याय मिळाला म्हणजे त्यांना पोटगीचा आदेश म्हणजे त्या वांद्रे कोर्टाने दिलेला आहे की यांना 2 लाख रुपये पोटगी देण्यात यावी. आता करुणा मुंडे काही थांबायला तयार नाहीत, त्या धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध एक एक अस्त्र बाहेर काढत आहेत. आता हे झालं एक प्रकार. मग याच्यामुळे त्यांची मग निवडणूक आयोगाला शपथपत्र दिलेलं आहे, ते खोटं दिलेलं आहे, मग त्याच्यामुळे आमदारकीला काही धोका उत्पन्न होऊ शकतो का? त्याच्यामधला नेमका कायदा काय, निवडणूक आयोग त्यांना नोटीस बजावू शकतो, कोर्ट त्याचा विचार करू शकतं, समज देऊ शकतं आणि धनंजय मुंडे यांची सुटका त्याच्यातून होऊ शकते, त्याचीच अधिक शक्यता आहे. दुसरीकडे आता राजेसाहेब देशमुख हे शरद पवारांचे उमेदवार. शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीमध्ये परळीमध्ये कशा प्रकारे गुंडगिरी वाढलेली आहे हा मुद्दा प्रामुख्याने मांडला होता, तोच राजेसाहेब देशमुख यांनी तो निवडणूक काळामध्ये मांडला. आता किशोर फड यांनी जी दादागिरी जी केलेली होती मतदान केंद्राच्या बाहेर, ती व्हिडिओ त्याचं चित्रीकरण समोर आलेलं आहे आणि 82 दिवसानंतर काल त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे 82 दिवस लागले तो गुन्हा दाखल करून घ्यायला. म्हणजे जर प्रसार माध्यमांनी आवाज उठवला नसता तर हे काहीही झालं नसतं. मग मीडिया ट्रायल चालू आहे, मीडिया ट्रायल चालू आहे असा आरोप करून किंवा नुसता संताप व्यक्त करून उपयोग नाही. आता मग या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आपली बाजू कशा प्रकारे मांडू शकतात याचा एक अंदाज आहे. म्हणजे धनंजय मुंडे हे उमेदवार या नात्याने त्यांनी एक पत्र निवडणुकीच्या आधी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की ही लोकशाहीतला हा सगळ्यात मोठा पवित्र उत्सव आहे, त्याच्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातल्या प्रमुख उमेदवारांना संरक्षण देण्यात यावं आणि नुसतं संरक्षणच देण्यात यावं नाही तर त्यांना एक शासकीय दृकश्राव्य माध्यमाचं सहकार्य द्यावं, म्हणजे व्हिडिओ चित्रीकरण ते करत राहावं, असं त्यांनी त्या पत्रामध्ये म्हटलं. आणि ते पत्र धनंजय मुंडे यांनी दिलेलं हे त्यांना वाचू शकता का काय, याच्यावर देखील त्यांचे वकील आता हे विचार करू शकतात. याच्याविषयी ती सगळी चर्चा सुरू आहे. म्हणजे आता आपल्याला कायदेशीर पळवाटांशिवाय आपल्याला दुसरा मार्ग नाही, हे धनंजय मुंडे आणि त्यांच्या समर्थकांच्या लक्षात आलेलं आहे. आता आरोप किती खोटे किती खरे हा न्यायालयामध्ये ज्या वेळेला सगळं सिद्ध होईल त्यावेळेला थेट आपण त्यासंबंधी बोलता येईल. आणि त्याचाच आधार घेऊन मग भारतीय जनता पार्टी असेल ही म्हणजे प्रदेशाध्यक्ष ते आपले चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत, ते म्हणतात आहे की अजून आरोप सिद्ध व्हायचे मग आम्ही कारवाई. आणि मग आता अनेक मंत्रालयाच्या संबंधी जे काही आरोप आहेत कृषी खात्यासंबंधीचे ते भरपूर झालेले आहेत. आता कृषी साहित्य खरेदी घोटाळा, त्याच्यामध्ये कसं वाढीव दराने खरेदी करण्यात आलं त्या संबंधी, आता त्याच्यामध्ये तो जो निर्णय आहे तो एकट्या धनंजय मुंडे यांचा नाही, तर त्यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीनंतर घेतलेला आहे, हे महत्वाचं आहे. आणि ते त्यांना मोठा आधार त्याच्यामध्ये आहे. आता हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यामध्ये त्यांनी रक्कम उचलली काय वगैरे, तर ते वाल्मिक कराडचा संबंध आहे. ती धनंजय मुंडेंनी स्वतः त्या सह्याद्री विश्रामगृहावर घेतली का अजून कुठे घेतली याचा कुठलाही संदर्भ देता येणार नाही आणि धनंजय मुंडे यांना ते वाचू शकतात. म्हणजे एक एक करून ते आपली सुटका करून घेऊ शकतात या पातळीवर. परंतु सुरेश धस यांनी जे काही लावून धरलेलं प्रकरण म्हणजे खंडणीच्या झालेल्या सातपुडा बंगल्यावरच्या बैठका याच्याविषयी अजून मात्र धनंजय मुंडे यांच्याकडून कुठलाही प्रकारचा खुलासा करण्यात आलेला नाही. ना त्याची सरकारने कोणती दखल घेतलेली आहे, ना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी कुठली दखल घेतलेली ही आपल्याला त्याच्याशी काय नाही. मग त्याच्यामुळे धनंजयने वावटळ थांबवली म्हणून त्यांना प्रमाणपत्र अजित पर्व अधिवेशनात देण्यात आलेलं आहे. मग आता हे सगळं लक्षात घेता धनंजय मुंडे यांच्यावर मिनिटा म्हणजे तासागणिक वेगवेगळे जे आरोप होत आहेत त्यामुळे सरकारची बदनामी होत आहे. म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आता आक्षेप घ्यायला सुरुवात केलेली आहे की त्यांचा राजीनामा घेऊन टाका, तो घेतलाच पाहिजे. म्हणजे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं अपेक्षा व्यक्त केली होती की त्यांनी राजीनामा राजकीय नीतिमत्तेच्या कारणाहून दिला पाहिजे, निदान चौकशी होईपर्यंत वगैरे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आता एकीकडे न्यायालयीन कचाट्यात धनंजय मुंडे सापडलेले, दुसरीकडे राजकीय आरोपांमध्ये सापडलेले आणि खंडणी, हत्या वगैरे या संबंधाने जे त्यांचं इकडून तिकडून जे नाव जोडलं जात आहे त्याच्यामुळे ते अडचणीत आलेले आहेत. या संदर्भामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी फार महत्वाची प्रतिक्रिया दिलेली. ते असं म्हणलेले की त्यांचा असा कुठंच म्हणजे तो वाल्मिक कराड त्यांच्या जवळचा आहे, ते त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी काय व्यवहार केलेले, त्यांनी काय गुण उधळलेले आहे हा प्रश्न वेगळा आहे. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे हे कुठे आलेले आहेत असं काही मला वाटत नाही आणि ते येतील तेव्हा त्यावर प्रतिक्रिया देणं उचित ठरेल असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं. आणि मग धनंजय मुंडे यांना आता ध्यानाला बसावं लागत आहे. भगवान गडावर ते बसले होते, आता त्यांच्या डोळ्यांवर उपचार सुरू आहेत. मग ह्या सगळ्या काळामध्ये शांततेपणे आपल्यावर जे आरोप आहेत, ते जे संकट आहे, एक एक करून आपण कसं ते निकालात काढू शकतो असा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे. आणि तो आत्मविश्वास त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे व्यक्त केलेला आहे, अजित पवार यांच्याकडे व्यक्त केलेला आहे आणि या दोघांच्या मार्फत अमित शहा यांच्याकडे व्यक्त केलं. मग त्याच्यामुळं 1,42,000 मतांनी जो विजय मिळवलेला आहे, तेवढं मताधिक्य मिळवलेलं आहे, जे बारामतीमध्ये अजित पवारांना देखील तेवढं मिळालेलं नव्हतं. मग असं यश मिळालेलं आहे. मग हे यश मग ते 122 केंद्रावर पुन्हा मतदान घ्यावं असं जर न्यायालयाने खरंच आदेश दिला, उच्च न्यायालयाने पुढे चालू तर काय, किंवा करुणा मुंडे यांच्या बाबतीत आपण कितीही, जसं आपण सुरुवातीला चर्चा केली त्यामध्ये समर्थन केलं तरी जर काही त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, कारवाई झाली तर काय, म्हणजे असे दोन स्वतंत्र विषय लक्षात घेऊन त्यांची आमदारकी देखील धोक्यात येऊ शकते की काय, हा प्रश्न अद्यापही कायम आहे आणि तो निकाल येईपर्यंत कायम राहणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.